हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळी? <laughs> तर ज्याला बऱ्याच भाऊ बहिणींच्या मला कमेंट आल्या त्या की आंघोळ कधी करणार आहे, आंघोळ कधी करणार आहे बाई, आंघोळ कधी करणार आहे. केली आंघोळ. आंघोळ काय करायची ठेवायची वेतावा त्याला, पण असतं काय ना काहीतरी टेन्शन भाऊ बहिणींनी डोक्यामध्ये, काहीतरी अडअडचणी पण असतात, बरोबर आहे ना? आंघोळ करायचा विषय नाही. काय टायमाला असं बी होते की आता मी कशी गावाला आले त्यामुळे जास्त काय कपडे घेऊन नाही आलेली. असं नाही की पुनम ताईची नाही, ती पुनम ताईची असते ती, पण जर बाहेर जाताना दुसरे कपडे घातलेले असतील आणि तेच गाऊन घातल्यानंतर काय अडचण आहे का? आपण लय काय माणसाला आहे का नाही, लय पंचायती पडलेले असते त्या बाई, लय म्हणजे लयच. तर असू द्या, बसली होती तर इथं बाहेर जरा मी घडीभर. आता तुमचं दोन्ही पण दाजी आहे तर ती आईला आणाय गेलेलं आहे इथं, आणि अविनाश पण येणार आहे. अविनाश त्यांच्या गाडीवर येणार आहे. आणि आईचा अंग थरथर कापते, परत चक्कर येते ना, त्यामुळं तुमचं म्हणजे माझा नवरा पाठीमागं बसून धरणार, म्हणजे बसणार, पुनम ताईचा मिस्टर गाडी चालवणार. असं तर आम्ही चला आता लावले. पण आता पिया काय अजून आलेलं नाही बरं का शाळेतून, पण येईल, ST सापडण्यावर असतं. तर माझ्या ह्या व्हिडिओमधून आहे ना मी काय गोष्टी बोलायचा प्रयत्न करणार आहे बरं का भाऊ बहिणींना. एक प्रदीप रोकडे, प्रदीप रोकडे म्हणून एक अशा ताई आहे त्या बरं का, त्यांची कमेंट आहे ना आपल्या प्रत्येक व्हिडिओला असती, माझ्या पण व्हिडिओला असती, पुनम ताईची असती, राजूची असती आणि आवीच्या बी असती. आणि ती बिचार आहे ना कधीच वाईट बोलत नाही, कधीच कुणाला वाईट बोलत नाही. जी तिचं चांगला विचार आहेत ना ही विचार ती मांडायचा प्रयत्न करत असती. पण जी लोक त्यांचं घाण विचार आहेत ना, काही लोक आहे ना तिच्या कमेंटला रिप्लाय देतात. आता कसं आहे माहिती आहे का, आम्ही सोशल मीडियावरती आहे म्हणल्यानंतर ना आम्हाला तर कसं आहे माहिती आहे का, सवय लागूनच गेलेलं आहे. कारण की कसं सोशल मीडियावर राहायचं म्हणलं का नाही, कुणी चांगलं बोलतं कुणी वाईट बोलतं, ह्या सगळ्या गोष्टीला आहे ना सामोरं जावं लागतं. पण त्या ताई कदाचित बोलतील किंवा न बोलतील हे आपल्याला माहीत नाही बरं का, पण ती बिचारी आहे ना आपल्या व्हिडिओ आणला, प्रत्येक व्हिडिओ आणला लाईक पण करत असते आणि कमेंट पण करत असते. तिला व्हिडिओ आवडते तर ती तिच्या पद्धतीनं लाईक करते, कमेंट करते, बरोबर आहे का नाही? तसंच काही लोकांनी म्हणजे मी बघितलं तर त्यांना रिप्लाय दिलेला आहे. तर म्हणजे काही लोकांचं असं म्हणणं आहे की ह्या बाईची ह्यांच्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट असती, म्हणजे ही पण बाई त्यांच्यासारखी घाण आहे. तर तुमच्यासाठी मला सांगायचं नाही आम्ही घाण नाही किंवा ती बिचारी पण घाण नाही, कारण की तुमचा दृष्टिकोन बघण्याचा घाण आहे. कसं आहे माहिती आहे का, तुमचा दृष्टिकोन बघण्याचा घाण आहे ना, त्यामुळं ना तुम्हाला जी लोकांचा दृष्टिकोन घाण बघायचा असतो ना लोकांना, त्यामुळं आहे ना ती लोक दुसरी पण लोक आहे ना त्यांना घाणच दिसते ती, असा विषय.
तर कसं आहे माहिती आहे का, आता काम हे तर सगळं झालंय, आपली भांडी तर घासल्याच होती मी.
वळण.
बसली आईची ह्यांची वाट बघत. आता स्वयंपाक पाण्याचं बघायचंय, भाऊ बहिणींनो काहीतरी करायचं स्वयंपाक ही. तर म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा. पण आधी जे आपल्या भावा बहिणींचे जे कमेंट आलेले असतात का नाही, ह्या कमेंट पण आपण वाचत असतो. भावा बहिणींना कुणाचं चांगला विचार असतात, कुणाचं वाईट विचार असतात, ह्याला सामोरे तर आपण जातो, त्याचा बी काही विषय नाही. पण जे लोक आहेत का नाही चांगले असतात का नाही त्यांना चांगलंच दिसतं, आणि जे लोक वाईट आहेत का नाही त्यांना वाईटच दिसतं. आणि कुणी आपल्याला जर आता सोशल मीडियावर आपण व्हिडिओ बनवतोय ना, आपल्याला जर कोणी चांगलं बोललं ना तर काही लोकांना बघवतच नाही. ती का बघवत नाही काय माहिती बाबा, परमेश्वर जाणं. तर चला आता मगाशी साधारणपणे 6 वाजता, 6, 6:15 वाजता फोन आलता दाजींचा. त्यावेळेस कुठं खेडमध्ये होती ना ग?
गिधाडांनी बेटला काय करून ठेवलंय आणि काय नाही.
खेडमध्ये होती. तर भाऊ बहिणी असंच आम्ही पूनमताई मी आणि तुम्हाला सांगते पूनमताईची जाऊबाई असंच बाहेर बसलो होतो. अचानक दाजींचा आला व्हिडिओ कॉल. आता व्हिडिओ कॉल आला म्हणल्यानंतर ना थोडंसं आता आय आजारी आईला आणायला लावलेला आहे ना, आम्ही आजारी आईला आणायला लावलेला असल्यामुळं काय झालं, अचानक व्हिडिओ कॉल आल्यामुळं थोडंसं एकमेकीकडे आम्ही बघायला लागलो. मग ती मला जरा वेगळंच असं वाटलं ना की बाबा काय झालं आणि काय नाही झालं नाही का. पण व्हिडिओ कॉल उचलल्यानंतर ना विषय काय झाला, निमगाव केतकीमध्ये म्हणजे तुमचं दाजी म्हणजे दोन्ही पण दाजी गेल्यात ना, तर आता कसं आहे मायरू लहान आहे आपली घरी, तुम्हाला तर माहितीच आहे. मायरू लहान असल्यामुळं जी आता पाहुणे रावळे जर घरी जायचं म्हणल्यानंतर ना काय मोकळ्या हाताने कुणी जात नसतं भावा बहिणींना. जातं का कुणी? कुणीच नाही जात. त्यासाठी तुम्हाला सांगते, ह्यांनी दोघांनी काय केलं, मायरूसाठी केळं ही ती घेतली होती खायला आणि ती गेली घेऊन. घेऊन गेल्यानंतर ना आता राजू तो कामाला जातोय वाटतं गुटी. आता गुटी हा प्रकार काय आहे हे काय भावा बहिणींना समजत नाही, किंवा काय भावा बहिणीचं भरपूर म्हणजे असं असते ते विचारत पडतात की गुटी म्हणजे काय. तर भावा बहिणीनं डाळिंबाच्या झाडीला गुटी बांधणं, गुटी बांधणं म्हणजे तुम्हाला सांगते आपण एखाद्या झाडाला कसं कलम करतो, कलम. आता ही गुलाबाचं झाड आहे, आता ह्या गुलाबाच्या झाडाला आहे का ना ती अर्धी कांडी छटायची आणि अर्धी कांडी छाटल्यानंतर आहे ना ती वेगळ्या प्रकारचं तसलं शेवाळ असतं. शेवाळ जसं की आपलं विहिरीमध्ये परत जास्त पाऊस पडल्यानंतर न येतं बघा शेवाळ असं हिरवं हिरवं येतं ना, तसंच ती बाहेर कुठं कुठं तुम्हाला सांगते कोकणात किंवा कुठंतरी असं भेटतं ती शेवाळ असतं, ती शेवाळ आणायचं आणि ती झाडाची फांदी आहे ना अशी कट करायची, म्हणजे त्याची साल काढायची. त्या सालीला आहे ना आता आपण गुलाबाच्या झाडाला सुद्धा अशी डाळिंबाचं रोप आपण तयार करू शकतो. मग ती गुलाबाची झाडे अशी त्याची कट करायची कांडी, त्याची सलपट काढायचं आणि ती शेवाळ बांधायचं आणि जी डाळिंबाची जी कांडी असते ना आपण एवढी एवढी कट केलेली ती त्याला जॉईंट करायची आणि चिकटपट्टीने असं गुंडळायचं, म्हणजे ते काय होतं रोप तयार होतं. तसंच ही डाळिंबाची जी झाडं आहेत ना आता ही गुटी बांधायला जाते ती. तर तुम्हाला सांगते जी डाळिंबाची झाडं पूर्ण
शिवन्या.
पूर्ण असं झाड कट मारायचं. पूर्ण झाड कट मारलं का नाही त्याची सलपट आहे ना, त्याचं सलपट काढायचं. जेवढा आपल्याला त्याची जेवढा जागाची आपल्याला रोप तयार करायचं तेवढीच जागाचं ती सलपट काढायचं, सलपट काढायचं. आणि सलपट काढल्यानंतर मग त्याला शेवाळ लावायचे. शेवाळ लावल्यानंतर ना मग ती पूर्ण असं चिकटपट्टीनं बांधून टाकायचं. मग त्या चिकटपट्टीनं बांधल्यानंतर जी औषधं असतात ती औषध ही फवारणी करायची. आणि त्यानंतर ना मग त्याचं रोप तयार होतं. रोप तयार झाल्यानंतर आता एवढ्या एवढ्या इताडाच्या अशा कांड्या तयार केलेल्या असतात आणि रोपं तयार केलेली असतात. ती फुटल्यानंतर ना मग ती कट करायची. ती एवढ्या मोठ्या फांदीला हाता एवढ्या फांदी असतात, परत मोठ्या मोठ्या असतात त्या, ती फांदी कट करायची. आणि जेवढ्या इताडाच्या ह्याच्यावरती साईजवरती जी गुटी बांधलेली असते ना ही कट करून मग त्याची रोपं तयार करायची. कारण की लग्नाच्या अगोदर आहे ना, लग्नाच्या अगोदर ज्यावेळेस मी कामाला जायची ना भाऊ बहिणीनं, त्यावेळेस आम्ही असंच गुटी भरायला जायचो. म्हणजे गुटी भरायला म्हणजे डाळिंबाची गुटी म्हणल्यानंतर ना समजत नाही लवकर, डाळिंबाची जी रोपं आहेत ना ही रोपं ही भरायला जायची मी. त्यामुळं बरेच म्हणजे अशी काय भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते विचार गुटी म्हणजे काय, <laughs> त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. तर चला असू दे, आता बसलोय आम्ही वाट बघत. कारण की कसं आहे माहिती आहे का, दिवस आहे तर वरण आणि त्यात आहे तर पावसाचा दिवस. अपूर्व आली शाळेत नशे, पण पिलू काय अजून आलेलं नाही शाळेतून.
आली की.
कुठे?
घरात.
घरात होती. मग माझं तिकडं तोंड होतं म्हणून मी बघितलं, कुठनं कशी घुसली, इकडं तर आली नाही ती, इकडं आलेली दिसते.
काय माहित.
इकडं आल्यामुळं काय पिया आलेली मला माहितीच नाही, कारण की मी इकडं हो का ही रस्ता आहे का नाही इकडं माझं तोंड करून मी बसली होती आपली व्हिडिओ बघत, त्यामुळं पिया आलेली मला माहितीच नाही. पण पिया आली वाटतं, STनं आली पिया. आणि शिवण्यानं काहीतरी उद्या करून ठेवलंय. शिवण्या काल पडली ना ग,
हा.
शिवण्या काल पडली वाटत, ती दुखतो तिचा गुडघा. मग ती शाळेतून आल्या आल्या झोपली होती. झोपली मग मी तिला म्हणलं की बाबा काय झालंय, उठवलं होतं बरं का तिला, म्हणजे दोन उशी अशा अंगाखाली घेऊन झोपली होती. म्हणलं की उशी अंगाखाली घेणं म्हणजे अवघड ही अंग, तर तिला मी उठवलं, पण ती झोपेत असल्यामुळं काय मला काहीच बोलली नाही ती. पण तरी मी तिला विचारलं काय दुखतंय का तुझं, पण नाही काय बोलली ती. परत मला हिनं सांगितलं अपूर्वानं आहे ना, अपूर्वानं.
ती शाळेत म्हणत होती माझा लय पाय दुखतोय.
होय, मग यायचं होतं ना घरी मग तिला हे करून.
हा. तिला म्हणलं होतं की तिच्या मैत्रिणींना सांगितलं होतं की ती जर रडायला लागली ना मला सांगा, नाहीतर सरांना म्हणावं शिवण्याचं दुखतंय, मग सरांना सांग की पप्पाला फोन कर, मग पप्पा येतात न्यायला.
पण पप्पा इकडे गेलो होतं, पण आलं असतं ना कुणीतरी. दुखतंय पडल्यानंतर आता काय ते काल काय खेळत होत्या पुरी, ते कशात गुंतून पडली, ते तुझा दुखतोय पाय, असा विषय झालाय भाऊ बहिणीनं. तर चला असू द्या, आता बघतो स्वयंपाक पाण्याचं काहीतरी बेत बनवायचं. पूनम ताईचं काहीतरी चालू आहे घरात, काहीतरी करते ती. मग आता काय करते, तिनं भात टाकला का काय टाकला काय माहित नाही बरं का. तर आता कालवण भाकरीची तयारी करावी लागल, कारण की आता लांब आता ही पण सकाळी जेवून गेलेली आहे ती. आम्ही दोघी बहिणी बहिणीनं भाती खाल्ला होता. काय करते ग? मेथीची भाजीची तयारी चालू आहे, मेथीची भाजी करते या. तर असू द्या भावा बहिणींनो, बघू आता मेथीची भाजी भाकरी काहीतरी कालवण करावं लागेल किंवा सकाळचं होतं बटाट्यानं वांग कालवण केलेलं मिक्स. झोपलीच ना ते अजून, जेवले पण नाही ते आल्यावर है ना. ताप बी पालाय का तिला? नाही लय दुखतो का बाळा गुडघा? हा दुखतोय होय. होय. तर चला मग भावा बहिणीने घ्या सगळ्यांना आपली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.